नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात दिवाळीच्या तोंडावर भेसळीचा धुमाकूळ, प्रशासन मूकदर्शक, जनतेचा तीव्र संताप. दिवाळी सण अवघ्या काही दिवसांवर आला असताना जत तालुक्यात बेकरी उत्पादने, दुग्धजन्य पदार्थ, मिठाया, फरसाण आणि खाद्यपदार्थांमध्ये भेसळीचा अक्षरशः धुमाकूळ माजलाय. ग्राहकांच्या आरोग्याशी सर्रास खेळ खेळला जात असून संबंधित विभाग मात्र मूकदर्शक बनून बसल्यानं जनतेत तीव्र संतापाची लाट उसळली आहे. गेल्या वर्षी दसऱ्याच्या काळात भगरभेटी या भेसळीच्या प्रकरणानं जिल्ह्यात खळबळ माजवली होती. यानंतर काही कारवाई झाली खरी, परंतु ती फक्त दिखाऊ ठरल्याचं स्पष्ट होत आहे. आता पुन्हा त्याच धर्तीवर विविध मिठाई दुकानात, बेकरीमध्ये तसेच डेअरी उत्पादनांमध्ये विष मिश्रित आणि निकृष्ट दर्जाचे पदार्थ विक्रीस ठेवले जात आहेत. मिठायांमध्ये कृत्रिम रंग, सुगंधी रसायने, स्वस्त दर्जाचे तेल, निकृष्ट मिल्क पावडर आणि बासी साखरेचा वापर उघडपणे केला जात असून यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. तरीही अन्न व औषध प्रशासन, आरोग्य विभाग आणि पंचायत समितीचा अन्न निरीक्षण विभाग हातावर हात ठेवून बसला आहे. सणासुदीच्या काळात लोकांचा विश्वास घालवणाऱ्या या भेसळखोरांवर कारवाई करण्याऐवजी अधिकारी शांत आहेत, हे धक्कादायक आहे. नागरिकांनी अशी ठाम मागणी केली आहे की तातडीनं छापेमारी करून दोषींवर गुन्हे दाखल करावेत आणि जनतेच्या आरोग्याशी खेळ खेळणाऱ्यांना जेलमध्ये पाठवावे. तसेच सामाजिक संघटनांनी या गंभीर प्रकाराविरोधात आवाज उठवण्यास सुरुवात केली असून प्रशासनानं तातडीनं हालचाल न केल्यास जनआंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.